नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा येथील तंटामुक्ती अध्यक्ष दत्तराव जळबाजी अडकिणे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी अंगणवाडी सेविका मदतनीस व आशा स्वयंसेविका यांना साड्या देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. डोंगरकडा परिसरात नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा वाढदिवस साजरा केला आहे. तसेच शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब अडकिणे यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला आहे.